विट्यासह खानापूर मतदारसंघात होणार मोठा भूकंप. वैभव पाटील भाजपच्या वाटेवर, चर्चांना उधाण. लवकरच निर्णय होण्याची शक्यता. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये विट्याचे माजी नगराध्यक्ष वैभव पाटील यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून उमेदवारी अर्ज दाखल करून निवडणूक लढवली. निवडणुकी अगोदर वैभव पाटील हे अजित पवार गटात होते, परंतु ऐनवेळी त्यांनी शरदचंद्र पवार राष्ट्रवादी गटात प्रवेश करून निवडणूक लढवली. निवडणुकीमध्ये सुहास बाबर यांनी त्यांचा मोठ्या फरकाने पराभव केला. आता निवडणूक संपून बराच कालावधी झालेला आहे. आता वैभव पाटील यांनी हालचाली गतिमान केल्या असून विट्यात कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित केला आहे. त्या मेळाव्यामध्ये नेमकं काय ठरणार, वैभव पाटील शरदचंद्र पवार गटातच राहणार की भाजपमध्ये जाणार, याच्या उलटसुलट चर्चा सुरू आहे. सध्या पाटील गट हा राजकीय चक्रव्यूहात अडकल्यासारखी स्थिती आहे. शरदचंद्र पवार गटाचे जयंत पाटील यांचे वैभव पाटील यांना तेवढे पाठबळ मिळत नसल्याचे बोलले जात आहे. त्यातच वैभव पाटील हे आपल्या राजकीय जीवनात माजी खासदार संजय पाटील यांना राजकीय गुरु मानतात. वैभव पाटील यांना आता आगामी नगरपालिका निवडणुकीमध्ये आपली ताकद दाखवून देऊन सत्ता कायम ठेवण्याचे आव्हान त्यांच्यासमोर आहे. वैभव पाटील यांनी कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित केला होता. त्यामध्ये वैभव पाटील यांनी कार्यकर्त्यांना सत्तेबरोबर जायचं का विचारलं. त्यावर कार्यकर्त्यांनी एका सुरात तुम्ही सांगाल ते धोरण, तुम्ही बांधाल ते तोरण असे सांगून वैभव पाटील यांना निर्णय घेण्यासाठी मार्ग मोकळा केला. त्यामुळे लवकरच वैभव पाटील मोठा निर्णय घेणार अशी शक्यता निर्माण झाली आहे.